वांग्याचा देठ सुरीने काही कापता कापेना. वांगं एकदम ताजं होतं, पण सुरीला धार नव्हती. पटकन एक कप घेतला आणि सुरीला धार काढून घेतली. कपाचं जे बूड असतं त्याला सुरी या पद्धतीने घासली की झटपट धार निघते. आणि त्याच्यानंतर सुरी चांगली स्वच्छ धुवून पुसून घेतली. आता बघा या वांग्याचा देठ कसा पटकन कापला गेला तो, आणि वांग्याचे काटे देखील पटकन काढले गेले. बऱ्याच वेळा सुरीला धार नसते, त्यावेळेस काय करायचं, तर ही tips तुम्ही नक्कीच वापरू शकता. घरात आपल्याकडे चहा प्यायचा कप असतोच, कारण आपण सगळेच चहा पितो. त्या चहा प्यायच्या कपाने सुरीला झटपट धार निघते. मग ती सुरी छोटी असेल मोठी असेल तरी देखील, आणि पटकन भाजी कापली जाते. धन्यवाद.